नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यघटनेबाबत जागृतीसाठी संविधान प्रेरणादायी- उपराष्ट्रपती जगदीप धनखड. वीर सावरकर विचार मंचच्या स्पर्धेचं उद्घाटन, उद्या पारितोषिक वितरण. ईद ए मिलाद सणासाठी 26 सप्टेंबरची सुट्टी कायम. पोलिसांच्या कारवाईत 8.5 लाखांचा गुटखा जप्त आणि परभणी फेस्टिवलमध्ये मुशायऱ्याचं उद्घाटन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असून भारतीय राज्यघटना ही सर्वार्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे. भारतीय राज्यघटनेबाबत नवीन पिढीत जागृतीसाठी संविधान मंदिर नक्कीच प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं आहे. एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी कौशल्य विकास विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय अंतर्गत महाराष्ट्रातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये संविधान मंदिर लोकार्पण सोहळा झाला. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड बोलत होते. यावेळी त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर इथून दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते. पुढे बोलताना उपराष्ट्रपती म्हणाले, भारतीय संस्कृतीचं सार आपल्या संविधानात सामावलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान निर्मितीमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय राज्यघटना ही सर्वार्थानं वैशिष्ट्यपूर्ण असून राज्यघटनेचा गाभा आपण समजावून घेणं हे गरजेचं आहे. यावेळी बोलताना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले, राज्यात औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिर लोकार्पण होत आहे, याचा अभिमान आपल्याला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावं, असं आवाहनही आठवले यांनी यावेळी केलं. परभणी येथील वीर सावरकर विचार मंच परभणी यांच्यातर्फे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून दरवर्षी घेतल्या जाणाऱ्या जिल्हास्तरीय महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन दिनांक 15 सप्टेंबर रोजी संपन्न झालं. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रगतशील शेतकरी बाबासाहेब जामगे तर उद्घाटक म्हणून परभणीचे उपविभागीय महसूल अधिकारी दत्तू शेवाळे यांची उपस्थिती होती. यावेळी मंचाचे अध्यक्ष राजेंद्र मुंढे, सचिव नवीनचंद्र मोरे, कार्याध्यक्ष मधुकर गव्हाणे आणि प्रमुख पाहुणे उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला वैशाली जोशी आणि संचाच्या वतीनं महाराष्ट्र गीत सादर करण्यात आलं. उद्या दिनांक 16 सप्टेंबर रोजी या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सायंकाळी 5 वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न होणार आहे. मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करण्याकरता परभणी जिल्ह्यासाठी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजीची सार्वजनिक सुट्टी जिल्हा दंडाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी कायम ठेवली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी अधिसूचना जारी केली असून सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद या सणाची सुट्टी असेल असे सूचित केलं आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मृत्येबोड, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, रवी जाधव, शेख रुफियुद्दीन, विलास सातपुते, नील पत्रेवार, परसराम गायकवाड या सर्वांनी पेट्रोलिंग करत असताना पेडगाव शिवारामध्ये एका विनानंबर बुलेरो वाहनात महाराष्ट्र शासनानं बंदी घातलेला गुटखा विक्री चोरी करण्याकरता घेऊन जात असल्याचे आढळून आल्याने संबंधित वाहनधारकावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 8.5 लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी रेणुकादास अकोलकर, त्याचप्रमाणे जगन्नाथ टेकाळे, संदीप शेठ, विकास देशमुख, समीर शेख या सर्वांविरोधात पोलीस स्थानक ग्रामीण या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गणेशोत्सवानिमित्त परभणी महानगरपालिकाद्वारा आयोजित परभणी फेस्टिवलनिमित्त शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी ऑल इंडिया मुशायराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमास बुऱ्हाणपूरचे खालेद, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, माजी नगरसेवक सय्यद फारूक, नागेश सोनपसारे, अहमद खान, खिजर अहमद खान, कार्याध्यक्ष मिनीनाथ दंडवते, जावेद अहमद खान, इब्राहिम भाई, माजिद खान, डॉक्टर मुनीर कलीम कसब आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात आयोजक नासेर खान यांच्या हस्ते माजी उपमहापौर भगवान वाघमारे, त्याचप्रमाणे करण गायकवाड, विशाल उफाडे यांचा सत्कार करण्यात आला. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.